आहेत. हे सर्व आम्ही सर्वच्या सर्व भटक्या समाजाचे अध्यक्ष आज आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी यामध्ये आम्ही प्रवेश करीत आहोत, असा जे आज मी जाहीर करीत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. चला चला सर्वांना आता ताई, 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 तुम्ही थांबा जरा. ताई, ताई या, ताई या, ताई, तुम्ही सरा मागे. जाधव साहेब, जाधव साहेब, जरा प्लीज बाया महिलांचं होऊ द्या. कोणाला कुठे आहे सचिन? सचिन कुठे आहे? सचिन कुठे आहे?
त्यातून आपण सगळेजण या ठिकाणी आलो. तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. हा जो वर्ग आहे, या वर्गाच्या प्रश्नाची सोडवणूक करणं ही कुठल्याही राज्यकर्त्याची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी सरकारच्या लक्षामध्ये यावी म्हणून सतत संधी मिळेल त्यावेळेला उपलब्ध असलेल्या व्यासपीठावरून या सगळ्या प्रश्नांची आणि सुखदुःखाची मांडणी काही लोक महाराष्ट्रामध्ये करतात. अनंतकुमार पाटील गेली 30-40 वर्ष मी ज्यांना जवळून ओळखतो, याच वर्गामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित त्यांनी केलं. राजू अवताडे असतील, रमेश जाधव असतील, हिरालाल असतील, अन्य त्यांचे ज्येष्ठ सहकारी असतील, त्यांनी आयुष्याचं आपलं मिशन या वर्गाच्या मांडणीच्यासाठी आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणुकीच्यासाठी त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते काम करतात. आणि जे लोक स्वतःचा विचार न करता उपेक्षित समाजाचा विचार करतात, त्यांच्यासाठी सर्वस्व देतात, अशांच्या पाठीशी उभं राहणं ही नैतिक जबाबदारी अनिल देशमुख असोत किंवा मी असेल, आम्हा लोकांची आहे. आणि मला आनंद आहे की गेली काही वर्ष मी बघतोय हिरालाल दादा हा प्रश्न सतत मांडतायत.
वेगवेगळ्या व्यासपीठावर जिथं संधी मिळेल तिथं हे दुखणं मांडतात. आता या कामाला अधिक गती द्यायची असेल तर आपल्याला बसून काही कार्यक्रम घ्यावा लागेल, त्याची अंमलबजावणी करावी लागेल. या सगळ्या ज्या जाती आहेत, गोंधळी असेल, जोशी असेल, बागडे असेल, वासुदेव समाज असेल, बंजारा असेल, या सगळ्यांच्या प्रश्नाची मांडणी करून एक सविस्तर टिप्पणी ही तयार करण्याची गरज आहे. ती अनेकांच्याकडे आहे, पण ती एकत्रित करूया. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आत्ताच आधीच्या सहकार्यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि ते आता नजीक आल्या, मग ते देशाची असो राज्याची असो. या निवडणुकीमधून अशा विचाराला साथ देणाऱ्यांच्या हातात सत्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते काम आपण करायचं आहे. आणि ते काम केल्याच्या नंतर ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांच्या हातात या सगळ्या प्रश्नाचं गाठोडं हे त्यांच्या पुढं मांडायचं आणि संघटनेच्या शक्तीच्या जोरावर सातत्य ठेवून आज हा प्रश्न सुटला, उद्या तो राहिला, परवा सोडून घेतला, या प्रकारची चिकाटी ही दाखवून या प्रश्नांची सोडवणूक करून घेणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. समाज लहान आहे, तो भटका विमुक्त आहे, तो कुठं राहतो, कुठं राहतो, काय करतो याच्या खोलात जायची गरज नाही, कारण तो अडचणीच आहे. पण त्यांची ही अडचण दूर करणं ही आपली जबाबदारी असेल तर ह्या सगळ्या प्रश्नांची मांडणी करून उद्याच्या सरकारच्या समोर आपण त्याचा आग्रह धरणार आहोत. त्यासाठी कायमची यंत्रणा आणि व्यासपीठ या दोन्ही गोष्टीची अत्यंत गरज आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की जे काही व्यासपीठ तुम्ही करा त्या व्यासपीठातून जे काही दुखणं मांडाल त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ती करण्याची भूमिका अनिल देशमुख असेल किंवा मी असेल किंवा आमचे सहकारी असतील त्यांच्याकडून जाईल. पण शेवटी राजकारण कशासाठी करायचं, त्याला समाजकारण उपेक्षितांचा घटक हा सहभागी नसेल तर त्या राजकारणाला काही अर्थ नाही. आणि म्हणून उपेक्षितांच्या सुखदुःखाशी संपर्क ठेवून त्याची सोडवणूक करणं हे आपलं राजकारण, ही भूमिका घेऊन काम करण्याची तयारी आपल्या सगळ्यांची सामुदायिक आहे. मी या गोष्टीच्यासाठी एक प्रकारची आठवण करून द्यायला एका दृष्टीने तुम्ही महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यातून या ठिकाणी आला. माझी खात्री आहे की हा तुमचा प्रवास आणि त्या प्रवासातून तुम्ही केलेली मांडणी वाया जाणार नाही, ती पुरून घेतली जाईल, याची काळजी आम्हा सगळ्यांच्याकडून घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. हिरालाल आणि त्यांच्या सरकारने या कामात लक्ष घातलं, टीकाची केली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि हे काम इथंच थांबायचं नाही, ते महाराष्ट्रात पोचवायचं, सरकार दरबारी पोचवायचं आणि लोकांच्या पदरात पडेल याची काळजी घ्यायची, अशी जबाबदारी आता आपण सगळ्यांनी मिळून घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपले.